नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपली ही तूर आहे ती शेंग अवस्थेत आहे. बघू शकता अशा प्रकारे शेंगा लागलेल्या आहेत आणि आता आपण हिला तिसरी फवारणी घेत आहोत. तिसऱ्या फवारणीमध्ये आपण या ठिकाणी neo_potash याचा वापर करणार आहोत. बऱ्याचशा शेतकऱ्यांना याचे चांगले रिझल्ट येतात. आपणही मागील वर्षी याचा वापर केलेला होता आणि अतिशय चांगल्या प्रमाणात याचे रिझल्ट आपल्याला येत आहेत. ही 48 ग्रॅमची पुडी या ठिकाणी आपल्याला 6 ते 7 पंप याच्यामध्ये करायचे असतात. याच्यामध्ये बघू शकता कंटेंट वॉटर सोल्युबल पोटॅशचं 20% प्रमाण आहे आणि सल्फर देखील याच्यामध्ये 1.5% WW फॉर्ममध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचे अतिशय उत्तम रिझल्ट आहेत. तर याचा जे किंमत आहे ती आपल्याला प्रत्येक बाजारामध्ये थोडी वेगवेगळी असेल आणि नक्कीच याचं जे किंमत आहे ती देखील बघू शकता स्क्रीनवर, याची एवढी किंमत आहे. आणि नंतर आपण याच्यासोबत कोराजिन, ॲम्प्लिगो किंवा ते जर वापरलेलं असेल तर इमामॅक्टिनचा वापर करू शकता, बॅराझाईडचा वापर करू शकता किंवा या ठिकाणी इतर कीटकनाशकाचा वापर देखील आपण करू शकता. त्यासोबतच आपल्याला हा neo_potash जर भेटला नसेल तर आपण या ठिकाणी 0050 किंवा 005234चा वापर देखील करू शकतो. त्याचबरोबर बागायती तूर असेल तर या ठिकाणी आपण बूस्टरच्या बिग बीचा देखील वापर करू शकतो. आणि आपल्या तुरीला जर ताण पडलेला असेल आणि शेंगा धरलेल्या अवस्थेत आता पाण्याची सोय नसेल तर आपण 13-045चा देखील कीटकनाशक आळीनाशकासोबत त्या ठिकाणी वापर करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, उत्पादन वाढीसाठी ही तिसरी फवारणी अतिशय महत्त्वाची आहे आणि निश्चितच नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ही आपली BDN 711ची व्हरायटी आहे. आपण वेगवेगळ्या 4 व्हरायट्या लागवड केलेल्या आहेत आणि त्याचा आपले संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर या ठिकाणी आहेत. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच सबस्क्राईब करा. याचे रिझल्ट देखील आपण बघणार आहोत कशा प्रकारे याची शेंग या ठिकाणी परिपक्व झाल्यानंतर दिसते. धन्यवाद.